नुसतं जरी सांगितलं असतं की मला मुख्यमंत्री व्हायचंय, तर त्यांनी सांगितलं तुम्हीच मुख्यमंत्री बना, तुमचा पक्ष आहे. परंतु सगळी कामं करून घ्यायची, मुख्यमंत्री करतो म्हणून सांगायचं आणि मुख्यमंत्री करायचं नाही म्हणून काय त्यांनी राग मानला नाही, त्यांनी त्यांच्यावर काम केलं. परंतु ज्याला त्यांना संपवण्याचा प्रयत्न झाला, ज्याला शिवसेना पक्ष संपवण्याचा प्रयत्न झाला, ज्याला बाळासाहेबांचा विचार संपण्याची वेळ आली, त्यावेळेला त्यांनी एकच मागणी केलेली होती की आपण आपल्या मूळ विचारधारेबरोबर जाऊया आणि भाजपबरोबर जाऊया, मला मुख्यमंत्री पद नको.
बस बसून भेट. मी बाहेर माझं बसतं तर बसतं, बाहेर पाठी बस.
हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं, तुम्हीच मुख्यमंत्री राहा, परंतु भाजप आणि सेनेची जी आघाडी आहे, युती आहे, ती आपण टिकवूया, एवढंच त्यांचं म्हणणं होतं.
बसतं.
तर मग त्यांना गद्दार म्हणायचं, त्यांना खोके म्हणायचं, काही म्हणायचं. खोके ही तुमची संस्कृती आहे, खोके ही आमची संस्कृती नाही. आणि ती संस्कृती तुम्हाला लखलाभो, कारण आम्ही बघितलेलं आहे की मुंबईचा कोस्टल रोड किती का रखडला. फडणवीस साहेबांनी डायरेक्ट स्टेजवरून सांगितलं की खंडणी मागितली जात होती म्हणून हा प्रकल्प रखडलेला होता. तुम्ही उत्तर देऊ शकला नाही, त्याला खोके म्हणतात. ते जे मागितलं जातं त्याला खोके म्हणतात. राज्याचा विकास काय गतीने झाला तुम्ही बघा, अडीच वर्षामध्ये काय होतं आणि एक दीड वर्षामध्ये काय काय झालं. ट्रान्स हार्बर लिंक झाला, कोस्टल रोड चालू झाला, आता मेट्रो चालू होईल, महाराष्ट्राची घोडदौड चालू आहे. आणि त्या घोडदौडीमध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला मुख्यमंत्री करून ती घोडदौड थांबवायची असेल तर ते मुख्यमंत्रीपद तुम्हाला लखलाभो. आम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या विकासासाठी बांधील आहोत. महाराष्ट्राच्या विकासाची पुढची पिढी ही देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि अजित पवार आहेत. हे महाराष्ट्राचं नवीन नेतृत्व आहे. हे नेतृत्व संपवण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय हे प्रयत्न महाराष्ट्राच्या हिताचे नाही. आज काय ब्याऐंशीव्या वर्षी पवार साहेब एवढा वेळ देऊ शकणार आहेत का? एवढं काम करू शकणार आहेत का? सुरुवातीचे अडीच वर्ष नाही, त्यावेळेला तुम्ही सत्तेमध्येच नव्हता, साधे उपमुख्यमंत्री सुद्धा नव्हता. ज्या वेळेला दुसऱ्या वेळेला आपली सत्ता आली त्यावेळेला जर सुरुवातीला तुम्ही भाजपला दिलं असतं तर अडीच वर्षानंतर ही तयारी तर मोदी साहेबांनी स्वतः दाखवलेली होती. अडीच वर्ष तुम्ही राहा सत्तेमध्ये, अडीच वर्षानंतर सेना भाजप एकत्र आणूया. पण तुम्हाला पाच वर्षाची हाव झालेली होती आणि त्याच्यामुळे हे सगळं पुढचं घडलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. पुत्र प्रेमासाठी काय होऊ शकतं हे महाभारतामध्ये लोकांनी बघितलेलं आहे आणि आता महाराष्ट्रामधल्या लोकांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमचा मुलगा किती लहान असला तरी तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि मग महाराष्ट्राचं काही झालं तरी चालेल, ही भूमिका कितपत योग्य आहे याचा विचार महाराष्ट्राच्या लोकांनी केला पाहिजे. तुम्ही तरी आजारी होता, परंतु आदित्य ठाकरे किती वेळेला मंत्रालयामध्ये गेले याचं रेकॉर्ड महाराष्ट्रातल्या जनतेने काढून बघावं. एक आठवडा आठ ते दहा दिवस संपूर्ण अडीच वर्षामध्ये ते मंत्रालयामध्ये गेले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बघा, आम्हाला कोणावर टीका करायची नाही, लोकांबद्दल बोलताना अत्यंत घाणेरडं बोलता, परंतु स्वतःची कृती कशी असते याचा विचार करा. आणि म्हणून तुम्ही स्वतः उघड केलं की तुम्हाला मुख्यमंत्री पदामध्ये इंटरेस्ट होता म्हणून तुम्हाला आपल्या स्वतःला बनायचं होतं, तुमच्या मुलाला बनायचं होतं, मग तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना खोटं का सांगितलं? याचं उत्तर सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे. आम्हाला सगळ्या आमदारांना असं सांगण्यात आलेलं होतं की एकत्र सत्ता स्थापन झाल्यानंतर एकनाथ शिंदे ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील. आणि मग पवार साहेबांचं पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं असं उद्धव साहेब म्हणतात, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेला शरद पवार साहेबांना विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्या मुख्यमंत्री बनण्यावर आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नव्हतं. पण आज सुद्धा बघा, ते मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी कुठे ऑब्जेक्शन घेतले त्यांच्या मुख्यमंत्री पद बनण्यावर? आणि त्याच्यामुळे त्यावेळेला सुद्धा स्वतःला मुख्यमंत्री बनायचं होतं म्हणून निरोप इथूनच गेला पवार साहेबांना आणि पवार साहेबांनी ते करून दाखवले. ही वस्तुस्थिती आहे. एवढा द्वेष ते शिवसेनेचा करत होते आणि त्याच्यामुळे तीन चार वेळा शिवसेना फोड फोडली गेली. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या वेळेला काठावरचं बहुमत ज्यावेळेला आलं त्यावेळेला सुद्धा राष्ट्रपती राजवट आणण्यामध्ये पवार साहेबांची फार मोठी भूमिका होती. त्यांनी जर सपोर्टचं पत्र दिलं असतं तर राष्ट्रपती राजवटच आली नसती. त्यावेळेला सुद्धा भाजप बरोबर एकत्र सरकार त्यांना करायचं होतं. मग आता ते टीका करतायत भाजपवर, कशी टीका करतायत? ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु उद्धव साहेबांनी जर एवढी तरी जाणीव ठेवली पाहिजे की मोदी साहेबांनी हे सांगितलं की शिवसेनेला आम्ही सत्तेतून बाहेर काढणार नाही, त्यांच्या त्यांच्याच पक्षाला तुम्ही सत्तेतून बाहेर काढलं तरी पण तुम्ही त्यांनी तुम्हाला एकत्र घेण्याची तयारी दाखवली, याला मी स्वतः साक्षीदार आहे. निदान आम्ही प्रश्न सोडवल्यानंतर श्रेय कोणी घ्यावं हे प्रत्येक जण म्हणणार की मला श्रेय मिळालं पाहिजे, परंतु याच्यामध्ये विनायक राऊतांचा प्रश्न काय आला? कबुलायतदार प्रश्न सुटला ही वस्तुस्थिती आहे. आणि कबुलायतदार प्रश्न सुटल्यानंतर अडीच वर्ष ज्यांनी स्टे देऊन ठेवलेला होता त्या मुख्यमंत्र्यांना जाऊन विचारा की कोणामुळे रेंगाळतात. तुम्ही प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होता ना, साधी एक सही नाही घेऊ शकला मुख्यमंत्र्यांची की स्टे उठवायची. तो स्टे एकनाथ शिंदे साहेबांना का उठवायला लागला हा प्रश्न ज्या ठिकाणी ते जातील, आंबोली सारख्या ठिकाणी त्यांना लोकांनी विचारलं पाहिजे की ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्ष आमच्या कबुलायतदार गावकरला स्टे का देऊन ठेवला होता हा प्रश्न विचारला पाहिजे. ही मी तुम्हाला लेखी माहितीच्या मा ह्याच्याखाली तुम्ही मागणी करा, तुमच्या लक्षात येईल की हा स्टे उद्धव ठाकरेंनी दिला होता आणि उद्धव ठाकरे साहेबांनी तो तीन वर्ष अडीच वर्ष उठवला नाही. शेवटी आम्हाला त्यांना त्या सत्तेवरून खाली उतरवायला लागलं आणि कोकणचं पाणी दाखवायला लागले, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ते आदित्य ठाकरे खोके खोके म्हणतात, काय नसतं, जनतेचं वेलफेअर, जनतेचं काम करणं, जनतेच्या हिताचे काम करण्यासाठी अनेक आमदारांनी शेवटी तुम्हाला सांगितलं की ही कामं करा, नाहीतर आम्हाला तुमच्यापासून लांब जायला लागेल. ऐकलं नाही, तुम्ही निघून जा म्हणून सांगायचं आणि पाठीमागे जाऊन बदनामी करायची, गद्दार म्हणायचं. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत. बाळासाहेबांच्या विचारापासून तुम्ही लांब गेलेले आहात. बाळासाहेबांनी हिंदुत्वाचं जी पायाभरणी आहे ती महाराष्ट्रातून केली आणि आपल्याला सांगायचं आहे की ते तुम्ही सोडून दिलं. बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की तीनशे सत्तर कलम, मला एक दिवशी पंतप्रधान करा, मी तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन आणि राम मंदिर बांधून दाखवेन. दोन्ही गोष्टी आदरणीय मोदी साहेबांनी करून दाखवल्या. तुम्ही काय केलं? सातत्याने तुम्ही मोदी साहेबांवर टीका केली. कालच्या माझ्या मुंबईच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलेलं होतं की दोन हजार चौदा मध्ये मागितलेला नसताना पवार साहेबांनी पाठिंबा दिला सरकारला आणि शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर संपवली. दोन हजार सतरा मध्ये भाजप बरोबर सरकार स्थापन करण्याची बोलणी केली. सगळं फायनल झाल्यानंतर मोदी साहेबांनी ज्याला सांगितलं की राष्ट्रवादी आमच्यावर आली तरी चालेल, परंतु शिवसेना कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये राहील, याला मोदी साहेब म्हणतात.